नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं अजून एका छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आजचा हा ब्लॉग वाढदिवसाचा हा ब्लॉग असणार आहे. तर आज माझा पण वाढदिवस होता आणि गोपालचा 3 दिवस आधी वाढदिवस होता, पण ते गावाला असल्यामुळे आम्ही हा माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी त्यांचा पण आणि माझा पण आम्ही हा एकाच दिवशी साजरा करणार आहे. तर सर्वात पहिला तुम्ही बघू शकत आहे, आम्ही गोपालचं ऑक्शन करून घेत आहे आणि त्यानंतर माझं ऑक्शन करणार आहे आणि नंतर कापणार आहे आम्ही केक आणि त्यानंतर श्रेयसनी केलेला डान्स आणि मला अर्चनाने दिलेलं गिफ्ट हे कुठलं आहे हे बघण्यासाठी तुम्हाला पूर्ण हा माझा आजचा ब्लॉग बघावा लागणार आहे. तर तुम्हाला हा मामी आणि भाच्याचा आम्ही घरीच वाढदिवस केलेला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
दुआ तुमको देता जहाज सारा, दुआ तुमको देता जहाज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. दुआ तुमको देता जहाज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. हम सबकी आशा खुशियाँ हमारी, हम सबकी आशा खुशियाँ हमारी, हर खूबी रब ने आप में उतारी. हम सबकी आशा खुशियाँ हमारी, हर खूबी रब ने आप में उतारी. है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा.
सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, रुतबा हो ऊंचा जहां में तुम्हारा। पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, रुतबा हो ऊंचा जहां में तुम्हारा। न हो आपके बिन खुदा का गुजारा, न हो आपके बिन खुदा का गुजारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा है, खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा। मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा, पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा। रुतबा हो ऊंचा जहां में तुम्हारा, पसंद का तुम्हारी हो हर एक नजारा। रुतबा हो ऊंचा जहां में तुम्हारा, न हो आपके बिन खुदा का गुजारा।